नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHIचा चर्चेतला लोकसभा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत पुणे लोकसभा मतदारसंघाची, कारण महाराष्ट्रामधले जे सर्वाधिक चर्चित लोकसभेचे मतदारसंघ आहेत याच्यामध्ये प्रामुख्याने पुणे लोकसभेचा समावेश जो आहे तो होताना पाहायला मिळतो. आणि केवळ दोन हजार एकोणीसची निवडणूक नव्हे किंवा आता दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक नव्हे, तर या अगोदरही लोकसभेचा मतदारसंघ जो आहे, पुणे जो लोकसभेचा मतदारसंघ आहे हा चर्चेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्याची कारणं अर्थात वेगवेगळे असल्याचं पाहायला मिळतं. मात्र आता जर आपण प्रामुख्याने पाहिलं तर महायुतीकडून मुरलीधर मोहोळ यांची उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. कालच महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे नेते, कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांची उमेदवारी जी आहे ती घोषित करण्यात आलेली आहे. आणि असं एक साधारणतः समीकरण आहे की ज्या पक्षाचा पुण्यामध्ये खासदार येतो त्या पक्षाचं देशामध्ये सरकार येतं. म्हणजे पुण्यामध्ये प्रदीपदादा रावत हे भारतीय जनता पक्षाकडून खासदार म्हणून निवडून गेले एकोणीसशे नव्याण्णवला. त्यावेळी केंद्रात अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वाखालचं एनडीए सरकार जे आहे ते होतं, भाजपाचं सरकार होतं. पुढे डॉक्टर मनमोहन सिंग काँग्रेसकडून पंतप्रधान होते. त्या दरम्यान काँग्रेसचे सुरेशभाई कलमाडी हे पुण्यातून खासदार म्हणून निवडून गेले होते. आणि मोदींच्या दोन टर्म मध्ये जर आता आपण पाहिलं तर अनुक्रमे अनिल शिरोळे आणि गिरीश बापट हे दोन खासदार जे आहेत ते भाजपाचे निवडून गेले. दोन हजार चौदाला अनिल शिरोळे आणि दोन हजार एकोणीसला गिरीश बापट जे आहेत ते निवडून गेल्याचं पाहायला मिळालं. अर्थात काही अपवादही याला असल्याचं पाहायला मिळतंय. पुणे लोकसभेबाबत जर आपण बोललो तर एकोणीसशे बावन्नला ज्यावेळी भारतात पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली होती, स्वतंत्र भारतातली पहिली सार्वत्रिक निवडणूक, तर त्यावेळी एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे सत्तावन्न या काळात पुण्याला दोन खासदार जे आहेत ते मिळाल्याचं पाहायला मिळालं होतं. इंदिरा मायदेव आणि नरहरी गाडगीळ हे दोन खासदार काँग्रेसच्या तिकिटावर निवडून गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नला प्रजा समाजवादी पक्षाकडून नाग गोरे जे आहेत ते लोकसभेला निवडून गेल्याचं पाहायला मिळालं. पुढे मोहन धारिया, गिरीश बापट, सुरेश कलमाडी, विठ्ठलराव तुपे असे अनेक खासदार जे आहेत ते निवडून गेल्याचं पाहायला मिळालं. सतरा पैकी दहा वेळा जे आहे ते काँग्रेसचा खासदार जो आहे तो पुणे लोकसभा मतदारसंघावर राहिल्याचं पाहायला मिळालं. चार वेळा भारतीय जनता पक्षाचा खासदार जो आहे तो पुण्यामध्ये राहिल्याचं पाहायला मिळालं. नव्याण्णवला गिरीश नव्याण्णवला प्रदीप रावत, नंतर अण्णा जोशी, नंतर अनिल शिरोळे आणि गिरीश बापट असे चार खासदार जे आहेत ते पुण्यामध्ये राहिल्याचं पाहायला मिळालं. नंतर प्रजा समाजवादी पक्षाचे खासदारही पुण्याने पाहिलेले आहेत. पुणे लोकसभेमध्ये जर आपण पाहिलं तर चार विधानसभेचे मतदार सहा विधानसभेचे मतदारसंघ जे आहेत ते येत असल्याचं पाहायला मिळतं. याच्यामध्ये कोथरूडचा मतदारसंघ येतो, वडगाव शेरीचा मतदारसंघ येतो, शिवाजीनगर येतो, कसबा, पुणे कॅन्टोन्मेंट आणि कोथरूड असे सहा जे विधानसभेचे मतदारसंघ आहेत ते पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये येतात.
आता जर पक्षीय बलाबल आपण पाहिलं तर कोथरूडमध्ये राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे आमदार आहेत, जे भारतीय जनता पक्षाचे आहेत. पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये जर आपण पाहिलं तर सुनील कांबळे हे आमदार आहेत, जे भारतीय जनता पक्षाचे आहेत. त्यानंतर पर्वतीमध्ये जर आपण पाहिलं तर पर्वतीमध्ये माधुरी मिसाळ आहेत, ज्या भारतीय जनता पक्षाच्या आमदार आहेत. शिवाजीनगरमध्ये जर आपण पाहिलं तर शिवाजीनगरमध्ये सिद्धार्थ शिरोळे हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. कसब्यामध्ये जर आपण पाहिलं तर कसब्यात झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसचे रवींद्र धंगेकर जे आहेत ते आमदार म्हणून विजयी झाले होते आणि ते आता काँग्रेसचे आमदार पुणे शहरातले एकमेव आमदार असल्याचं पाहायला मिळतं. इकडे वडगाव शेरीमध्ये जर आपण पाहिलं तर वडगाव शेरीमध्ये सुनील टिंगरे हे आमदार आहेत, जे आता राष्ट्रवादी अजित पवारांसोबत आहेत. त्यामुळं या महायुतीचे जे आहे ते इथे चार आमदार जे आहेत ते असल्याचं पाहायला मिळतं आणि काँग्रेसचा एक असा आमदार जो आहे तो आपल्याला या मतदारसंघामध्ये जो आहे तो पाहायला मिळतो. एकंदरीत जर आपण मतदारसंघ निहाय लोकसंख्या पाहिली किंवा मतदार जर पाहिले तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सहा जे प्रमुख विधानसभेचे मतदारसंघ आहेत याच्यामध्ये कसबा मतदारसंघ जो आहे या कसबा मतदारसंघामध्ये दोन लाख बहात्तर हजार सातशे सत्या सत्तेचाळीस इतके मतदार आहेत. याच्यामध्ये एक लाख पस्तीस हजार दोनशे पंधरा पुरुष मतदार आहेत तर एक लाख सदतीस हजार पाचशे दोन इतक्या महिला मतदार आहेत. तृतीयपंथी मतदारांची संख्या जी आहे ती कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये तीस इतकी आहे. पुढे पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये दोन लाख एकोणसत्तर हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी इतके मतदार आहेत. यापैकी एक लाख सदतीस हजार नऊशे बावीस इतके पुरुष मतदार आहेत, एक लाख एकतीस हजार सहाशे अडतीस इतक्या महिला मतदार आहेत, तर तृतीयपंथी मतदारांची संख्या ही अठ्ठावीस इतकी पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. यानंतर पर्वतीचा जर आपण विधानसभा मतदारसंघ पाहिला तर तीन लाख चौतीस हजार एकशे छत्तीस इतके मतदार जे आहेत ते या पर्वती मतदारसंघामध्ये आहेत. याच्यामध्ये एक लाख एकाहत्तर हजार दोनशे नव्याण्णव इतके पुरुष मतदार आहेत, एक लाख बासष्ट हजार सातशे एकोणपन्नास इतक्या महिला मतदार आहेत, तर तृतीयपंथी मतदारांची संख्या अठ्ठ्याऐंशी इतकी आहे. कोथरूड मध्ये जर आपण पाहिलं तर कोथरूड या विधानसभा मतदारसंघामध्ये चार लाख चौदा हजार एकोणीस इतके मतदार आहेत. यामध्ये दोन लाख दोन लाख दहा हजार पाचशे एकाहत्तर इतके पुरुष मतदार आहेत, एक लाख नव्वद हजार आठशे अठ्ठावीस इतक्या महिला मतदार आहेत, तर तृतीयपंथी मतदारांची संख्या जी आहे ती वीस इतकी आहे. त्यानंतर जर आपण शिवाजीनगर मतदारसंघामध्ये पाहिलं तर शिवाजीनगर मतदारसंघामध्ये दोन लाख बहात्तर हजार सातशे अठ्ठ्याण्णव इतके मतदार आहेत. यापैकी एक लाख अडतीस हजार पाचशे चौदा पुरुष मतदार आहेत, एक लाख चौतीस हजार दोनशे त्रेचाळीस या महिला मतदार आहेत, तर तृतीयपंथी मतदारांची संख्या ही शिवाजीनगर मतदारसंघामध्ये एकेचाळीस इतकी आहे.
त्यानंतर शेवटचा जो मतदारसंघ आहे पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा तो वडगाव शेरी. हा वडगाव शेरी सर्वाधिक मोठ्या लोकसंख्येचा मतदारसंघ आहे. पुण्यामधले जे मतदार आहे, मतदारसंघ जर आपण पाहिलं तर मतदारसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा इतका मतदारसंघ म्हणून या वडगाव शेरीकडे पाहिलं जातं. चार लाख बावन्न हजार सातशे अडुसष्ट इतके मतदार या मतदारसंघामध्ये आहेत. यापैकी दोन लाख पस्तीस हजार तीनशे बावीस पुरुष मतदार, दोन लाख सतरा हजार दोनशे पाच महिला मतदार आणि एकशे एक ही तृतीयपंथी मतदारांची संख्या जी आहे ती वडगाव शेरी या मतदारसंघामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते. आतापर्यंत सतरा वेळा लोकसभेची निवडणूक जी आहे ती झाली होती. दोन वेळा पोटनिवडणूकही झाली होती. गिरीश बापट यांच्या निधनानंतर जर आपण पाहिलं तर पुणे लोकसभेची पोटनिवडणूक झालेली नाहीये. सार्वत्रिक निवडणुकीबरोबरच आता पुण्याचा खासदार जो आहे तो निवडला जाणार आहे. जर आता तुलनात्मक आपण पाहिलं दोन उमेदवारांमध्ये तर मुरलीधर मोहोळ यांची कारकीर्द ही पुणे महानगरपालिकेतून सुरू झाली. सलग चार वेळा ते पुणे महानगरपालिकेत सभासद म्हणून निवडून गेले. दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस या काळात मुरलीधर मोहोळ स्थायी समितीचे अध्यक्ष राहिले होते. पुढे एकोणीस ते बावीस या कार्यकाळामध्ये त्यांनी पुण्याचं महापौरपद भूषवलं होतं. संघटनेमध्ये अनेक वर्ष मुरलीधर मोहोळ हे काम करतायत आणि आता महायुतीचे उमेदवार म्हणून मुरलीधर मोहोळ पुणे लोकसभेचे उमेदवार असणार आहेत. रवींद्र धंगेकर यांच्याविषयी जर आपण बोललो तर धंगेकर हे पाच टर्म पुणे महानगरपालिकेत नगरसेवक आहेत. त्यांनी पुणे महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून जात असताना गणेश बिडकर जे भाजपाचं बडं नाव आहे शहरातलं, त्यांचा पराभव करून दोन हजार सतराला जायंट किलर ठरले होते आणि ते महानगरपालिकेमध्ये पाचव्यांदा जे आहे ते पोहोचले होते. अगोदर मनसे, नंतर शिवसेना आणि नंतर आता काँग्रेस असा रवींद्र धंगेकर यांचा प्रवास जो आहे तो राहिलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या दोन हजार तेवीसला जी पोटनिवडणूक झाली या पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर हे यांनी भाजपातलंच दुसरं नाव पुणे शहरातलं हेमंत रासने यांचा अकरा हजार सहाशे मतांनी पराभव केला आणि ते विधान भवनामध्ये जे आहेत ते पोहोचले होते. आता या दोन नेत्यांमध्ये जी आहे ती नुरा कुस्ती आपल्याला पाहायला मिळते. मुरलीधर मोहोळ हे पहिलवान आहेत, कुस्तीचा आखाडा मारण्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांचा हातखंडा आहे, तर धंगेकर हे देखील कसलेले नेते आहेत. त्यामुळं या दोन नेत्यांमध्ये जी आहे ती लढाई आता जवळपास निश्चित झालेली आहे. मात्र हातोडा मॅन अशी पुण्यामध्ये ओळख असणारे वसंत मोरे जे आहेत ते वसंत मोरे देखील पुणे लोकसभेसाठी इच्छुक आहेत. त्यांनी अपक्ष म्हणून जी आहे ती उमेदवारी लढवण्यासाठी वर ते ठाम आहेत आणि आपल्याला हातोडा चिन्ह मिळावं यासाठी वसंत मोरे जे आहेत ते ठाम आहेत. अर्थात आता दोन उमेदवार निश्चित झाले. वसंत मोरेंची भूमिका लवकरच जाहीर होईल. वसंत मोरे अपक्ष म्हणून रिंगणामध्ये दिसतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे पुणे लोकसभेची आत्ताची जी दोन हजार चोवीसची निवडणूक आहे ही निवडणूक तिरंगी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं कुस्तीचं मैदान मारणारे मुरली यांना संसदेचं मैदान मारणार का लोकसभेचं मैदान मारणार का हे पाहणं महत्वाचं आहे. की धंगेकरांचा कसबा पॅटर्न संपूर्ण शहरात चालणार हे पाहणंही महत्वाचं आहे. धंगेकर की मोहोळ या लढाईमध्ये वसंत मोरेंचा हातोडा चालणार का आणि वसंत मोरे अपक्ष निवडून येणार का हे सगळं पाहणं महत्वाचं आहे. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. तेरा मेला पुण्यामध्ये चौथ्या टप्प्यामध्ये पुणे लोकसभेचं मतदान होणार आहे. तर चार जूनला मतमोजणी जी आहे ती होणार आहे. चार जूनला पुण्याचा खासदार जो आहे तो ठरणार आहे. आता या तिरंगी लढतीत कोण बाजी मारतं हे पाहणं महत्वाचं आहे आणि असेच महत्त्वपूर्ण विषय घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येणार आहोत. कॅमेरामन शिवाजी साळुंके यांच्यासह मी संकेत देशपांडे आता इथेच थांबतो. पुन्हा भेटूयात नव्या लोकसभा मतदारसंघाच्या नव्या माहितीसह. तोपर्यंत पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या O T T प्लॅटफॉर्मवर तेही चोवीस तास.